बहिष्कार टाकलेला नाही. आमची बैठक प्राथमिक चर्चा होती, ती आमची सूटमध्ये झालेली आहे आणि एका दिवसामध्ये चार मतदारसंघ होणार नाही त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि भूम परांडा वाशीसाठी आठ दिवसात वेळ देऊन दुसरी बैठक तिथे घेण्याचा शब्द दिला.
कार्यक्रम पत्रिकेवर दोन्ही ठिकाणचा एकत्र बैठक होती, तुम्ही घोषणाबाजी केली,
तुम्ही घोषणाबाजी देखील केली आता.
बैठक होती म्हणजे फक्त फोटो साहेबाचा नसल्यामुळे घोषणा त्या ठिकाणी मग घोषणाबाजी झाली आणि त्यांनी ते कबूल केलं की इथून पुढे त्या गोष्टी आम्ही टाळल्या म्हणून.
कोणी कबूल केलं आणि काय आश्वासन दिले?
जे ज्यांनी फोट बॅनर छापून आणले त्यांनी सांगितलं की माझ्याकडून नजर चुकीनं झालं, इथून पुढच्या बैठकीमध्ये असं होणार नाही.
साळवी साहेबांनी काय सांगितलं?
साळवी साहेबांना सांगितलं की आपलं एकत्र कुटुंब आहे, एका दिवसात चार बैठका होणार नाहीत. उमरगाव तो परांडा एकशे साठ किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळे तीन बैठका आज घेऊ. आजसुद्धा त्यांनी आम्हाला प्रमुख पदाधिकाऱ्यालाच बोलवलं होतं. पहिल्यांदा संपर्क प्रमुख आमच्याकडं राज्य समन्वयक येत आहेत, त्यांच्या भेटीसाठी आम्ही आलो होतो आणि त्या अनुषंगाने आमची चर्चा झाली. आठ दिवसामध्ये त्यांनी आम्हाला भूम परांडा वाशीसाठी वेगळा वेळ देण्याचं सांगितलेलं आहे.
अण्णा, तुम्ही येण्यापूर्वी बैठकीत
नियोजित दौऱ्यामध्ये दोन्ही मतदारसंघाची एकत्र बैठक होती, नियोजित दौऱ्यामध्ये तसा उल्लेखही होता, मात्र तुम्ही घोषणाबाजी केली, नाराजी नाट्य घडलं, बैठका झाल्या आणि बाहेर निघालात.
एकत्र बैठक
काय घडलं नेमकं?
नाही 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 तसा विषय नाही, बाहेर वगैरे निघालं नाही. आमची चर्चा तुम्ही बघितलंच असेल, अर्धा पाऊण तास आम्ही सगळी चर्चा केलेली आहे.
पण गेल्या नऊ महिन्यापासून सावंत यांचे फोटो फ्लेक्सवर टाळले जातात असं तुमचं अं, घोषणा होत्या, तुम्ही तसे आरोळी पण दिली होती, काय कारण आहे?
कारण काय पदाधिकाऱ्यांनी तशाच गोष्टी जाणीवपूर्वक केल्या आणि म्हणूनच त्या त्यांनी पक्षश्रेष्ठीकडून त्यांना.
बॅनरवर फोटो नव्हतेच ना साहेबाचे, म्हणूनच केलं. बॅनरवर फोटोच नव्हते ना. साहेब उपनेते आहेत पक्षाचे,
इकडे घे.
बरं, हा ह्यांचा लावा.
आमदार आहेत विद्यमान, त्यांचे बॅनर नव्हते म्हणून आम्ही हे बोललो.
काय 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 कारण काय?
पक्षाला माहीत वरी वरिष्ठपर्यंत आता नऊ महिने झाले बॅनरवर फोटो नव्हते. आम्ही सांगितलं बाबा आम्ही बैठकीला नाही थांबवू शकत. त्यांनी म्हणलं
अ, ते का ते कोण पदाधिकारी आहेत?
पालकमंत्री पालकमंत्री सुद्धा बैठकीला, पालकमंत्र्यांनी सुद्धा एकदाही परांड्यामध्ये आलेले नाहीत.
ते कोण ते कोण पदाधिकारी आहेत?
कुठलाही शिवसेनेचा नेता तिकडे येत नाही. तानाजी सावंतांना शिवसेनेत डावललं जातंय का? कार्यकर्ता समर्थक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही साहेबाला डावलाचा विषय नाही, फक्त इथल्या स्थानिकच्या लोकांनी फोटो बॅनरवर टाकले नाही, त्याच्यामुळे आमची नाराजी होती.
का बरं फोटो सातत्याने टाकले जात नाहीत असं का?
आता आम्हाला त्यां- त्यांच्या मनात काय चाललंय आम्हाला काय माहिती आहे.
जिल्ह्यात एकच शिवसेनेचे आमदार आहेत, तरी फोटो डावलला जातोय.
हो हो, त्याच्यामुळे आम्ही बोललो ना. पक्षाचे माणसं आले त्यांना.